तर नमस्कार मित्रांनो, तर U G C net बद्दल या वर्षी नवीन दोन बदल झालेले आहेत. त्याचप्रमाणे U G C NET ही जी परीक्षा आहे ती परीक्षा नक्की काय आहे, ती कशा प्रकारे आहे आणि हा हे जे अर्ज आहे ते अर्ज सुरू झालेले असताना प्रत्येकालाच हा प्रश्न पडलेला असेल की मी या परीक्षेसाठी पात्र आहे किंवा नाही. आता हे सर्वच आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. तसेच जे महत्वाचे जे दोन बदल आहेत या परीक्षेमध्ये म्हणजेच दोन हजार चोवीसच्या परीक्षेपासून ते देखील आपण पाहून घेऊयात. तर त्यासाठी आपण आपल्या वेबसाईटवरती C I V Marathi dot in या वेबसाईटवरती सर्व माहिती आपण तुम्हाला दिलेली आहे आणि बरेचसे लोक या माहितीचा उपयोग किंवा त्याचा फायदा करून घेत आहेत. तर यामध्ये करिअरच्या ऑप्शनमध्ये U G C NET राष्ट्रीय पात्रता चाचणी नेट याच्यावरती ऑप्शनवरती जाऊयात आणि ही जी पोस्ट आहे ती पोस्ट पोस्ट दोन हजार चोवीस मधील आपल्या वीस तारखेलाच आपण टाकलेली आहे. तर यामध्ये दोन मोठे बदल झालेले आहेत. तसेच ही जी U G C NET आहे ते असिस्टंट प्रोफेसर किंवा जे आर एफ याच्यासाठी आपल्याला असलेली पाहायला मिळते आणि या परीक्षेचं नाव आहे U G C NET दोन हजार चोवीस, इथं जून दोन हजार चोवीस असणार आहे. आणि शैक्षणिक पात्रता या परीक्षेसाठी आपल्याला शैक्षणिक पात्रता पाहायला मिळते. पंचावन्न गुणांसह मास्टर पदवी म्हणजेच एम एस सी असू द्यात किंवा एम ए असू द्यात, तसेच त्या समतुल्य असेल तर म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर, आणि चार वर्षाचे पदवीधर किंवा अंतिम वर्षामध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते देखील यासाठी पात्र आहेत. म्हणजेच चार वर्षाचे पदवीधर म्हणजे जर तुमचा जो कोर्स आहे तो आठ सेमेस्टरचा असेल तर शेवटच्या वर्षामध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते देखील U G C NET दोन हजार चोवीस देण्यासाठी पात्र असणार आहेत. तर वयाची अट असणार आहे तीस वर्षांपर्यंत जे आर एफ साठी आणि जर सहाय्यक प्राध्यापक या पदासाठी जर तुम्ही अर्ज करणार असाल पुढे जाऊन तर यासाठी कोणत्याही प्रकारची अट ही नसणार आहे. तर यासाठी फी आहे अकराशे पन्नास रुपये. जर O B C E W S कॅटेगरीमधील असाल तर सहाशे रुपये, S C S T P W D असाल तर तीनशे पंचवीस रुपये इतकी जी फी आहे ती फी आपल्याला असणार आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती आहे दहा मे दोन हजार चोवीस आणि ही जी परीक्षा आहे ती परीक्षा होणार आहे सोळा जून दोन हजार चोवीस ला. तर या वेबसाईटवरती आपल्या C I V Marathi dot in या वेबसाईटवरती सर्व जी माहिती आहे ती माहिती आपण दिलेली आहे. तर यामध्ये नवीन काय असणार आहे हे देखील आपण पाहून घेऊया. तर नवीन मध्ये दोन जे बदल झालेले आहेत त्या दोन बदलांमध्ये जो पहिला बदल आहे तो पहिला बदल म्हणजेच जे उमेदवार चार वर्षाचा पदवी किंवा आठ सेमेस्टरचा यू जी कोर्स करत आहेत आणि त्यांच्या अंतिम वर्षात किंवा शेवटच्या सेमिस्टरमध्ये शिकत असतील तर ते देखील U G C NET दोन हजार चोवीस साठी पात्र मानले जातील. तसेच जो दुसरा बदल आहे, जे उमेदवार चार वर्षाचे पदवीधर असतील आणि त्यांना कोणत्याही विषयामध्ये नेटच्या परीक्षेस बसण्याचा पर्याय दिलेला आहे. म्हणजेच तुम्ही जर का पदवी आपली चार वर्षाची कोणत्याही स्ट्रीम मधून केलेली असाल तर काही अडचण नाही. आधी कसं असायचं की जो तुमचा चार वर्षाची जी पदवी आहे ती किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन जे आहे, एम एस सी असेल, एम ए असेल, ते केलेलं आहे त्याच विषयामध्ये पुढे सेटनेट करता येत होतं किंवा पीएचडी करता येत होती. पण दोन हजार चोवीस मध्ये असा बदल आहे, जर तुम्ही एम एस सी केमिस्ट्री असाल किंवा चार वर्षाचा इंटिग्रेटेड तुमचा कोर्स असाल तर केमिस्ट्री जे सब्जेक्ट जे शिकलेले आहेत त्यांना फिजिक्समध्ये सुद्धा सेटनेट करता येईल. पुढे जाऊन त्याच विषयामध्ये फिजिक्समध्येच तुम्हाला पीएचडी करायची आहे. तर यामध्ये ही जी जो दुसरा बदल आहे, हे बदल जे आहेत किंवा हे जे नियम जे बदललेले आहेत ते अत्यंत चांगल्या प्रकारचे आहेत आणि ते विद्यार्थ्यांना हे सोपे जाणार आहेत. कारण काही उमेदवारांना, विद्यार्थ्यांना आपले जे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन एका विषयात असेल तर पीएचडी सेटनेट हे करिअर ऑप्शननुसार किंवा त्याच्या आत्ता जो कल चालू आहे त्याच्यानुसार दुसऱ्या विषयामध्ये करण्याची इच्छा असते तर ते आत्ता होऊ शकणार आहे. अशाच प्रकारचे जे नोटिफिकेशन किंवा हे जे नियम आहेत हे या ठिकाणी आपल्या ट्विटर एक्स पोस्टवरती दिलेले आहेत. तर यामध्ये वीस एप्रिल पासून U G C नेटसाठी जे अर्ज आहेत ते अर्ज सुरू झालेले आहेत आणि त्यासाठी तुम्हाला यामध्ये सर्व जे वेबसाईट आहेत ते वेबसाईट देखील आपण दिलेले आहेत. तर U G C नेटची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती वेबसाईट, त्याच्यानंतर जी शॉर्ट जाहिरात येते ती जाहिरात देखील याच्यामध्ये आहे, ते तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर जी जाहिरात ब्रीफली जाहिरात आहे की ज्याच्यामध्ये सर्व डिटेल्ड इन्फॉर्मेशन आहे U G C नेटबद्दल, की ज्याच्यामध्ये सिलेबस काय असणार आहे, ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत, तसेच कोणते विषय असणार आहेत, किती तुम्हाला क्वेश्चन पेपरचा फॉर्मॅट काय असणार आहे, सर्व प्रकारची माहिती आहे ती इन्फॉर्मेशन बुलेटिन याच्यामध्ये दिलेली आहे. तसेच अर्ज करण्याचा असेल तर अप्लाय ऑनलाईनमध्ये तुम्ही सिम्पलमध्ये जाऊ शकता आणि त्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशनच्या वेबसाईटवरती आपण थेट घेऊन जाईल. यामध्ये तुम्हाला एक फोटोग्राफ आणि सिग्नेचर यांची आवश्यकता असणार आहे, बाकी कोणतेही जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट आता आवश्यक नसणार आहे. तर मित्रांनो, U G C नेट बद्दल सर्व जे माहिती आहे किंवा तुम्हाला जे इन्फॉर्मेशन आवश्यक होती, तसेच तुम्ही U G C नेटसाठी अर्ज करून नक्की तुम्ही हे पात्र होऊ शकता. चला तर आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन विषयासह. आता मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.